हो गया हो गया हो गया हो गया. एक सेकंड.
नमस्कार, मी आहे Vrunali. Vrunali ch vishva तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज अयोध्येला राम रामा नमस्कार, मी आहे Vrunali. Vrunali ch vishva तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आहे बावीस तारीख आणि अयोध्येमध्ये राम रा अयोध्येच्या मंदिरात पूजा झालेली आहे. आमच्या इथे फटाक्यांचा तुम्हाला आवाज येत असेल. आपल्या इकडे दिवाळीच आहे असं वाटतंय. तर आम्ही फटाके फुटतायत, बघू शकता. आमच्या इथे फुल दिवाळी आहे, मस्त फटाके फुटतायत.
आपण तर फ्रेंड्स, आम्ही पण झेंडा आणला आहे. सगळ्यांना जय श्री राम. आज सगळ्यांनी मस्त पूजा केली असेल, आम्ही पण केली पूजा, रांगोळी काढली, दिवे लावलेत, देवळात जाऊन आलो. देवळात पण मस्त पूजा आहे केली आहे आम्ही. तुम्ही व्हिडिओ बघालच, देवळात छान सजवलं आहे देऊळ. तिथे रामाची मूर्ती आहे, राम लक्ष्मण सीता सीता त्यांची. तर मस्त रांगोळी काढून खूप छान असं सजवलं आहे. आणि आम्ही आत्ताच देवळात जाऊन आलो. आजचा दिवस खूप मस्त होता, मस्त वाटलं. आणि वेद आणि सर्वज्ञ दोघांना मी राम बनवलं होतं, तर त्याचे पण व्हिडिओ बघून घ्या, मी ह्याच्यात फोटो पण टाकते. वेद आणि सर्वज्ञला राम बनवलं होतं. आणि सर्वज्ञ माझ्याकडे बघतोय मम्मी काय बोलतीये. तर थांबा, सर्वज्ञला फटाके दाखवते आपण, एक मिनिट. हे बघ फटाके बोलता बाबा, हे बघ फटाके बोलता. तर फ्रेंड, सर्वज्ञ फटाके तो बघा फटाके कसे बघतोय. तर आपल्या इथे फटाके फुटतात मस्त. वेदा लाईट लाव ना बाहेरची. सर्वज्ञांनी फर्स्ट टाइम एवढ्या जवळनं फटाके बघितले. सर्वज्ञाचे रिएक्शन रिएक्शन बघा. सोनी, आम्ही पण देवबाप्पाची पूजा केली मस्त मस्त. देवबाप्पा देवबाप्पाची पूजा केली. आणि सगळीकडे दुकानां दुकान दुकानांना झेंडे लावले आहेत श्रीरामांचे आणि रांगोळ्या काढल्या आहेत आणि दिवे लावले आहेत. तर असं वाटतंय की सगळीकडे दिवाळीच आहे असं. तर आजचा हा व्लॉग आम्ही इथेच एंड करतो. तर सगळ्यांना तर फ्रेंड्स, आजच्या व्लॉगचा एंड इकडेच करतो आम्ही. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. सो जय श्रीराम,
श्री राम, जय श्री राम.
जय श्रीराम, बाय.
बाय.
झाली इच्छा पूर्ण?
आला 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 बू. <laughs>